भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने दिनांक 12 ऑगस्टपासून रायगाव तालुक्यातील आष्टोना येथील चार कार्यकर्ते ग्रामपंचायत कार्यालयासमोर बेमुदत उपोषणाला बसले आहे. ग्रामपंचायतच्या भोंगळ कारभाराच्या विरोधात हे चारही ग्रामस्थ बेमुदत उपोषणाला बसले आहे. ग्रामपंचायत सचिव, पदाधिकारी कोणाला जुमानत नसल्याने आपल्या मागण्या घेऊन प्रशासनाला धडा शिकवण्यासाठी उपोषणकर्ते गेल्या 2 दिवसापासून ठाण मांडून बसले आहे. आष्टोना गावात अनेक समस्यांनी डोकेवर काढले आहे. गावातील वार्ड क्रमांक 1 मधील सुधाकर मेश्राम ते बाबारावजी येरगडे यांच्या घरासमोरील रोडवर चिखल व जास्त प्रमाणात खड्डे पडले असून ग्रामस्थांना जाणे येण्यास मोठ्या अडचणीचा सामना करावा लागतो. त्यामुळे रस्त्यावर मुरूम टाकून रस्त्याची दुरुस्ती करावी, तसेच ग्रामपंचायतच्या भोंगळ कारभाराची चौकशी करण्यात यावी, अशी उपोषणकर्त्यांची मागणी आहे. ग्रामपंचायत प्रशासनाने रस्त्यावर मातीमिश्रित मुरूम टाकला, रस्त्याची तात्पुरती डागडुजी केली, मात्र त्या मातीमिश्रित मुरुमामुळे रस्त्यावर अधिक चिखलाचे साम्राज्य झाले. गावातील अनेक अंतर्गत रस्त्याची अवस्था खराब आहे. ग्रामपंचायत प्रशासन याकडे सातत्याने दुर्लक्ष करत आहे. ग्रामपंचायत पदाधिकारी व सचिवांकडे गावातील समस्या घेऊन गेल्यास तर उद्धट भाषेत बोलतात. तसेच गावातील काही महाभाग गाव सोडून बाहेरगावी राजकारण करतात, मात्र त्यांना गावची दशा दिसत नाही का, असा सुद्धा आरोप यावेळी उपोषणकर्त्यांनी केला आहे. गावातील प्रवीण आडे, अनिल मेश्राम, राजू पिपरे, किशोर पिंपळशेंडे इत्यादी कार्यकर्ते उपोषणाला बसले असून तरी प्रशासनाने याची दखल ताबडतोब घ्यावी, अशी विनंती गावकऱ्यांनी केली आहे. आज आपण आष्टोना या गावामध्ये ग्रामपंचायत कार्यालयासमोर दिनांक 12 ऑगस्टपासून आपण चौघांनी उपोषण सुरू केलं आहे. काय आपल्या प्रमुख मागण्या काय? कशाबाबत आपण हे उपोषण सुरू केलं?
माझं नाव प्रवीण आडे, भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे तालुका अध्यक्ष. आमच्या कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने मागणी हे आहे, वार्ड क्रमांक 1 सुधाकर मेश्राम ते बाबारावजी येरगुडे या रोडवर पूर्णपणे पक्का मुरूम टाकून देण्यात यावं, हे मागणी धरून आम्ही भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने उपोषण करीत आहोत.
का सांगू शकता आपण?
हे बा, मी का म्हणतो तसं नाही, माझी लहान लहान मुलं आहे. हा? तर पाईपलाईन फोडली तेव्हा नाही का गड्डे झाले, गड्ड्यात पाणी साचते, मच्छर होते, त्याच्यापासून बिमारी येते.
बरोबर.
मग याने मग इकडं आता गाव उठाना होत आहे ना, तो रोड पाहिजे, नाल्या पाहिजे.
काहीच नाही का इथं?
नाही, काहीच नाही.
तुम्ही ग्रामपंचायतीला सांगितलं नाही का?
आजे सांगन तरी का ऐकणार आहे?
3 वर्ष झाले.
हा? हे बा, आम्ही 12 महिने होते आता येत आहो, गाळणातूनच जात आहो.
गाळणातूनच जाता?
हो, गाळणातून. लाईन नव्हता, 3 महिने लाईट नव्हता ह्या. लाईट लावायला लावला तेव्हा अंधारात राहतो आम्ही.
नालीसुद्धा नाही इथं?
नालीच नाही ना, नाली नाही, रोड नाही.
लाईन नव्हता, ह्या लाईट लावायला लावला तेव्हा मग 3 महिने झाले.
किती वार्ड क्रमांक किती आहे हा?
1 होय.
म्हणजे विविध प्रश्न आहे इथं.
हा मग तर मी काय म्हणतो, इथं गावठाणा झाला, पहिलं होता तर कोठे होते, आता गावठाणा झाला, लोक जाणं येणार आहे, लहान लहान मुलं आहे, तर मग आता रोड पाहिजे, रस्ता आहे, नाल्या पाहिजे, आहे का नाही? हा मग.
तुमचं नाव?
माझं नाव आहे शालू गजानन पावडे.
अच्छा.
पडली होती तेव्हा नाही का इथं गड्डा पडला, वरचा पाणी येऊन एवढा गड्डा नाही का होता, इथं नाही का दोन माणसं नाही का गडले होते. माझं खोटं असं ना, इथं मिस्त्री सुरू आहे, त्यांनी नाही का सलग नेता नेता नाही का इथं फसले.
या गड्ड्यात?
हो, ह्या गड्ड्यात. हे येतच मिस्त्री आहे. मग माझं खोटं असं तर त्यांनी विचारा.
हा गड्डा आहे का?
ह्या गड्डा विचारा, यायनी आहे. हा, आणि ह्या एक पाईपलाईन खोलली.
15 दिवस झाले.
पाणी कसं साचून आहे?
नळाचं पाणी साचते पूर्ण. आमच्या लहान पोरं पाणी पिते येत.
हा, मग?
त्याला सांगितलं मी, आम्ही का करू म्हणते.
आणि गड्डा नाही बुजवला तुम्ही सांगा ना.
हे जे पाणी आहे ना, गलीत पाणी आमचे पोरं पिते लहान लहान. त्याला दाखवतो लहान लहान पोरं.
आणि तुम्हीच सांगा.
तुम्ही लोक ह्याच वार्डात राहता?
आजी हो ना जी, हे घर त्यायचं, हे माझं घर हो.
ह्या लाईट लावा म्हणलं तर आमचा हे घरपावती भरा म्हणते, हे भरा म्हणते.
मग?
मग आता
मग आता तुम्हाला सांग, आम्ही घरपावती, माझा एक मुलगा अपंग आहे आणि एक मुलगा.